ध्येय उद्योग समूह व दैनिक युवाध्येयेतर्फे दिले जाणारे ध्येय गौरव पुरस्कार जाहीर श्री समीर अंकुश पवार यांना कृषी क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल पुरस्कार जाहीर पुणे युवा ध्येय पुणे येथील ध्येय उद्योग समूह व दैनिक ध्येय वृत्तपत्राच्या संयुक्त विद्यमाने दिले जाणारे ध्येय गौरव पुरस्कार व इतर पुरस्कार नुकतेच ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष व दैनिक युवा ध्येयचे संपादक श्री लहानू सदगीर यांनी जाहीर केले या पुरस्कारात धुमाळवाडी तालुका फलटण येथील समीर अंकुश पवार यांना ध्येय राज्यस्तरीय कृषीभूषण पुरस्कार दोन हजार चोवीस जाहीर झाला आहे ते धुमाळवाडी येथील शेतकरी असून शेतीत सीताफळ जांभूळ ड्रॅगन फ्रूट चिक्कू या फळ पिकांच्या माध्यमातून त्या निर्यात करून मानवी आरोग्य उत्तम राहण्यासाठी काम करत आहे त्यामध्ये संपूर्ण शेती ठिबक सिंचनावर आहे त्यामुळे पिकाचे उत्पादनमध्ये वाढ होण्यास मदत होत आहे शेतकऱ्यांची ठिबक सिंचन आणि फळबाग लागवडीच्या माध्यमातूनच शेती करावी व त्यांना रोजगाराची संधी मिळावी यासाठी ते प्रयत्न करत आहेत कृषी क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कार्य तसेच भरीव योगदान दिल्यामुळं त्यांच्या या कार्याची दखल घेत त्यांना ध्येय राज्यस्तरीय कृषीभूषण पुरस्कार दोन हजार चोवीस जाहीर झाला आहे सदर पुरस्काराचे वितरण श्रमिक पत्रकार भवन गांजवे चौक नवी पेठ पुणे येथे दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजता प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे अंकुश पवार यांना ध्येय राज्यस्तरीय कृषीभूषण पुरस्कार दोन हजार चोवीस हा पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल समाजातील विविध स्तरातून त्यांचे अभिनंदन केले जात आहे